नमस्कार. कालपर्यंत बीजेपी मध्ये असलेले आता बहुजन विकास आघाडीच्या फॉर्म भरून आता बहुजन विकास आघाडीमधून इलेक्शन लढणारे शेखर धुरी आज आपल्या सोबत आहेत. शेखर धुरी काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. दादा, तुम्ही कालपर्यंत आज सकाळपर्यंत असं वाटत होतं की बीजेपीतून उमेदवारी अर्ज भरतील, आता अचानक काय झालं, तुम्ही बहुजन विकास आघाडीमधून आले?
माझे जुना जो वॉर्ड होता प्रबोधनकार ठाकरे, गुरु नानक नगर, सावरकर नगर, तिथून सर्व कार्यकर्त्यांनी म्हणजे माझे जुने बालपणीचे मित्र आहेत सगळे सवंगडी, त्यांनी माझ्या मागे आग्रह लावला की तुम्ही उभे राहा, उभे राहा, उभे राहा, पण मी फॉर्म भरला.
तुम्ही वसईमध्ये परिवर्तन आणण्यासाठी तुम्ही अहोरात्र एक केली आणि तुम्ही भरपूर मेहनत केली आणि आज तुम्ही पुन्हा बहुजन विकास आघाडीमध्ये आले. परिवर्तन तुम्हाला काय वाटते, कसं काय परिवर्तनाचं वारं हे कुठे थांबलेलं आहे असं वाटते का?
हो, थांबलेलं आहे.
त्याचं कारण काय?
त्याचं काय, सोशल मीडियावरच परिवर्तन दिसते, बाई कुठे काय दिसते, मीडिया कुठे दिसते.
म्हणजे तुम्ही देखील जे बोललं जात होतं वसईचे रस्ते आणि वसईची जी परिस्थिती खराब आहे ह्याला तुम्ही देखील तिकडे असताना देखील तुमच्या मनात खतखत होती, मग तुम्ही ती खतखत कधी तुम्ही बोलून दाखवायचा प्रयत्न केला
हो ना, खतखत होती खरं. दाखवली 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 मी माझ्या कोर कमिटीच्या मीटिंगमध्ये पण दाखवली भाजपच्या, आणि इथे आमदारांनी मिटिंग घेतली त्यांचं पण सांगितलं मी त्यांना.
तरी देखील तुमचं काही जुन्या लोकांचं ऐकलं जात नाही.
ऐकण्यापेक्षा करणाऱ्यावरती अवलंबून आहे ना, करणाऱ्यावर केलं तर मग ऐकलं आणि नाही ऐकलं तरी सारखंच आहे.
तुम्ही आता नवघर माणिकपूर मधून कोणत्या वॉर्डमधून आणि उभा राहणार
प्रभाग प्रभाग क्रमांक सव्वीस मधून मी
आहे? तुम्हाला विजय तुमच्याकडे संपादित होईल असं वाटते?
वाटते हंड्रेड पर्सेंट.
विजय म्हणजे तुम्हाला जर का तुम्ही बहुजन मधून आता उभे आहात, बीजेपीतून उभे असते तर तुम्हाला थोडी शाश्वती कमी होती असं वाटते की?
हो,
हा, त्याचं कारण काय, म्हणजे काय मुख्य कारण काय वाटते?
नाही, मुख्य कारण असं की हा जो पट्टा आहे ना प्रभाग क्रमांक सव्वीस, इथे भाजपचे तसे कार्यकर्ते कमीच आहेत.
आता इथे आता इथे असं बोललं जाते की एक महिन्यापूर्वी येथे शिवसेनेचा एका कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये आप्पांनी थोडीशी हिंट दिलेली की अमर अकबर अँथोनी हे तिघी जोडी बसली नवघरची, आता ह्याच्यामध्ये अँथोनीची बाकी आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
हो, अँथनी म्हणजे समज
त्यावेळेला मानकर साहेब, तुम्ही आणि विनायक निकम हे तिघांना बघून एका सोफ्यावरती आणि एका म्हणजे अर्थिंग पास होण्यासारखी एका जॉईंट बसलेले आणि आप्पांनी तिकडच्या कार्यक्रमात देखील बोलले की नाव घेतलं, म्हणजे तेव्हाच काहीतरी आप्पांनी कुणकुण दिलेली का?
एका एका सोफ्यावरती एका मला तसं वाटत नाही, कारण काय की तो कार्यक्रम एक प्रशांत कळसुकर सारख्या लोकांनी तो आयोजित केलेला, त्याच्यामुळे काय माझे उजव्या
हा त्या भानुशाली साहेबांना माहित पडलं की तुम्ही फॉर्म भरलेला आहे, ते धावत आता घरी.
भरला तेव्हा ते धावत आले.
झोपलेल्या अवस्थेत धावत आले.
आणि तब्येत तब्येत चांगली नसताना.
तब्येत देखील. तुम्ही काय बोलता, ह्यांना किती सपोर्ट आहे तुमचा? बोला.
एकशे एकशे एक टक्का.
म्हणजे तुम्ही आता अं, शेखर धुरी हे निवडून येणार तुमचं म्हणणं आहे?
निवडून आले. शंभर टक्के.
हा.
शंभर टक्के.
तर आपण बघितलं, शेखर धुरी हे कालपर्यंत बीजेपीच्या तिकिटावरती उभं राहतील असं सर्वांचं मत होतं, परंतु आज आता ह्या टायमाला त्यांनी भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी देऊन बहुजन विकास आघाडीतून तिकीट घेतलेलं आहे. परंतु त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते देखील येणार आहेत असं ते बोलत होते. परंतु आता भारतीय जनता पार्टीचे माजी सरपंच अ, भानुशाली साहेब हे देखील आता आलेले आहेत. आता अजून बघायचं आहे किती शेखर धुरी साहेबांच्या मदतीसाठी किती भारतीय जनता पार्टीतून कार्यकर्ते येतात, हे देखील आता थोड्या दिवसातच माहीत पडेल. Vasai Live News साठी dilipdabre, Abdul Kalam, नमस्कार.